नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेचा हप्ता कधी मिळणार आहे, या योजनेचे पैसे कधी मिळणार आहेत, थेट सांगितलंय आदिती तटकरे यांनी. बघूयात काय म्हणतायत आदिती तटकरे.
आज तगत आमच्याकडे 1 कोटी 40 लक्ष पेक्षा जास्ती अर्ज हे प्राप्त झालेले आहेत विभागाकडे आणि ज्या स्थानिक सगळ्या शासकीय यंत्रणा आहेत यांनी त्याची स्क्रुटिनी छाननी सुद्धा सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे ती छाननीची प्रक्रिया सुद्धा पुढच्या 8-10 दिवसातच पूर्ण होणार आहे. कारण आम्हाला रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला पहिला जो त्या ठिकाणी लाभ आहे तो सन्मान निधी त्या त्या माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट DBT हा करायचा आहे. माझे आपल्या माध्यमातून राज्यातील सर्व माता भगिनींना मला आश्वासित करायचे की याला लागणारी संपूर्ण तरतूद ही राज्य सरकारने केलेली आहे. अर्थ विभागाने या संदर्भामध्ये कुठलाही कधीही आक्षेप घेतलेला नाही. पहिल्या टप्प्यामध्ये लागणारा जो निधी आहे, साधारणपणे या वर्षाला लागणारा जो निधी आहे याची तरतूद ही अर्थ विभागाने निश्चितपणाने केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी. या उलट मी आपल्या माध्यमातून सांगेन की आम्ही ज्या वेळेला विभाग म्हणून ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला आम्ही 21 ते 60 हा वयोगट प्रस्तावित केला होता. त्याच्यावर ज्या वेळेला अर्थ व नियोजन मंत्री अजितदादांकडे बैठक झाली त्यावेळेला त्यांनी हा 60 वरून 65 करावा अशा सूचना या त्यांनी दिल्या आणि 60 आणि 65 या वयोगटातील जर लाभार्थ्यांची आम्ही संख्या काढली तर ती साधारणपणे 14.5 लाख होते. त्याच्यामुळे उलट त्यांच्या सूचनेनुसार 14.5 लाख लाभार्थ्यांची संख्या वाढली, ती कमी झालेली नाही आणि कुठलाही आक्षेप कधी घेतला गेलेला नाही. जी तरतूद केली जावी ती निश्चितपणाने केली गेलेली आहे. जर खऱ्या अर्थानं विरोधकांना शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची इच्छा असती तर ती त्यांनी त्यांच्या त्यांच्या पदाच्या कार्यकाळामध्ये पण दिली असती. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल किंवा आज शेतकऱ्यांना जी वीज सवलत मिळणार आहे किंवा त्यांना ज्या इतर पीक विमा योजना आहे, 1 रुपयामध्ये पीक विमा, याला सुद्धा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत कुणीही आपण सांगावं की या योजनेमुळे आधीच्या कुठल्या योजना बंद करण्यात आलेल्या आहे असं एकही उदाहरण विरोधकांना देता येणार नाही. संजय गांधी निराधार योजना असेल, तुमची वयोश्री योजना असेल, ह्या सगळ्या आधीसारख्या कार्यरत आहेत. त्याच्यामुळे कुठलीही प्रचलित योजना किंवा चालू असणारी योजना बंद करून ही योजना राबवण्यात आलेली नाहीये. उलट ज्या दिवसापासून ही योजना घोषित करण्यात आली तेव्हापासून याच्यावर विरोधकांनी जास्तीत जास्त आक्रमण केले, पण सर्वात जास्ती नोंदणी करायला सुद्धा त्यांचेच मतदारसंघ पुढे येत आहेत. तेच आमदार त्या ठिकाणी सर्वात जास्ती नोंदणी करतायत.
तर मंडळी, या होत्या आदिती तटकरे. आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता किंवा योजनेचे जे पैसे आहेत ते पैसे कधी या माता भगिनींच्या अकाउंटवरती आणि कशा पद्धतीनं जाणार आहेत हे थेट आपल्याला सांगितलंय, तुम्ही ते पाहिलंय.
तर महाराष्ट्रामध्ये अत्यंत लोकप्रिय असलेली एक योजना ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. ही योजना सुरू झाली आणि विरोधकांनी या योजनेच्या यशस्वी होण्यामध्ये किंवा अयशस्वी होण्यामध्ये काय काय होऊ शकतं असे अनेक चंग बांधायला सुरुवात केली. मंडळी, ही योजना कर्नाटकमध्ये देखील आहे, ती गृहलक्ष्मी नावाने योजना आहे. आता कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि या कर्नाटक सरकारने देखील ही योजना राबवलेली आहे. तिथेही काही दिवसांपूर्वी निवडणुका पार पडलेल्या आहेत विधानसभेच्या आणि त्यामुळे देखील असंख्य मोठ्या प्रमाणात काँग्रेसला या योजनेचा फायदा झालेला आहे. त्याचबरोबर मध्य प्रदेशात देखील अशाच पद्धतीची योजना आहे. या योजनेचा देखील मध्य प्रदेश सरकारला खूप मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता ही योजना महाराष्ट्रामध्ये देखील राबवली जाते. आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिवसेनेचं जे सरकार आहे या सरकारकडनं विविध महत्त्वाकांक्षी योजना राबवल्या जातात. त्यातली ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे आणि महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1,500 रुपये प्रतिमहा दिले जाणार आहेत. आणि आता या योजनेचा लाभ हा राखी पौर्णिमा रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला आपण देण्याच्या प्रयत्नात आहोत असं आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर हा संपूर्ण प्रकार जर आपण पाहिला तर निश्चितच महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना ज्या पात्र आहेत अशा माता भगिनींना आता किमान 1,500 रुपये महिना हा शासनाच्या वतीने देण्यात येणार आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत. त्यासाठी खूप चांगला प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रातून मिळतो आहे. लाखोंच्या संख्येने, कोटींच्या संख्येने अर्ज हे दाखल होतात. त्यातली एक काही सुरुवातीला या योजनेच्या संदर्भाने, राबवण्याच्या संदर्भाने काही गोष्टी झाल्या. त्यासाठीची डेडलाईन ही अत्यंत कमी दिवसांची ठेवण्यात आलेली होती. त्यावरती विरोधकांनी आक्षेप घेतला. ती डेडलाईन देखील एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्या सरकारने पुढे नेली, वाढवली. त्या डेडलाईनमध्ये अगदी 15 दिवसांचा वेळ सुरुवातीला देण्यात आलेला होता. तो वेळ देखील मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आला. त्याचबरोबर ज्या वेबसाईट्स होत्या, ज्या वेबसाईटवरनं हे अर्ज भरले जाणार होते त्या वेबसाईटचे टेक्निकल इश्यू होते, त्या वेबसाईट क्रॅश होत होत्या. त्यासाठी देखील विविध वेगवेगळे ॲप्स हे तयार करण्यात आले. त्या ॲप्सच्या लिंक्स आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहोत. तुम्हाला गरज जर असेल तर निश्चितच ते ॲप्स तुम्ही डाउनलोड करून हे अर्ज घरबसल्या भरू शकता. त्याचबरोबर विविध CSC centres किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंगणवाडी सेविका यांच्याकडनं विविध पद्धतीने हे कॅम्प्स राबवले गेले. या कॅम्पमधून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म्स भरवण्यात आले, भरून घेण्यात आले. त्या देखील माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला. आणि ज्या वेळेस आदिती तटकरे यांनी विरोधकांच्याबद्दल त्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी असं सांगितलं की या योजनेला विरोध करणारे विरोधक हे सर्वाधिक पद्धतीनं या योजनेचा लाभ घेतात. आता या योजनेचा लाभ विरोधक घेतात तर निश्चितच ही योजना सगळ्यांसाठी आहे, सर्वच माता भगिनींसाठी आहे, कुठल्याही जातीपातीचा यामध्ये काहीही संदर्भ नाही, अंश नाही, काहीच नाही. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रातील माता भगिनींच्यासाठी आहे. पात्रता निकष काही ठेवण्यात आलेले आहेत, ते अगदी नॉमिनल आहेत आणि ते पात्रता निकष पूर्ण केल्यानंतर ज्या पात्र महिला आहेत त्या महिला भगिनींच्या खात्यावरती DBTद्वारे डायरेक्ट प्रणालीद्वारे पैसे जाणार आहेत. त्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी अपेक्षित आहेत. बँक अकाउंट्स, त्याचे पासबुकचे झेरॉक्स आणि इतर कागदपत्र जे त्याची लिस्ट आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर अशा पद्धतीची ही योजना आहे. विरोधकांनी यावरती काही प्रमाणात आक्षेप घेतलेला आहे, परंतु आदिती तटकरे यांचं असं म्हणणं आहे की विरोधकांनी जो आक्षेप घेतलेला आहे तेच विरोधक किंवा त्यांच्याच मतदारसंघात खूप मोठ्या प्रमाणात असे कॅम्प भरवले जातात आणि तेच खूप मोठ्या प्रमाणात याचा फायदा घेतात आणि याच्यातच आमचं यश आहे असं आदिती तटकरे आता म्हणतात. तर मंडळी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा रक्षाबंधन राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला मिळू शकतो असं आता सांगितलं जात आहे. निश्चितच काही महिलांना यासाठीचे मॅसेजेस आलेले आहेत आणि त्या पात्र ठरलेल्या महिलांना या पूर्वसंध्येला हे पैसे मिळणार असं देखील बोललं जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.